नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता एकाच दिवशी तुमच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्र राज्यातील वाशिम येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित होणार आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर या दोन्ही योजनांचे हप्ते वितरित करण्याची शासनाची हालचाल आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या संदर्भात काल दिनांक तीस सप्टेंबर रोजी एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी लागणारा निधी विभागीय कृषी आयुक्ताच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असलेल्या बँक खात्यावर वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता विभागीय कृषी आयुक्ताच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हे पैसे वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की राज्य शासनाला काही द्यायचं असेल तर एका दिवसात जी आर काढून रक्कम मंजूर करून दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम मंजूर होऊ शकते. मित्रांनो, काल तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे आणि पाच ऑक्टोबरला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा आहे आणि pm kisan सन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता महाराष्ट्रातूनच वितरित होणार आहे आणि त्याचसोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्तासुद्धा वितरित केला जाणार आहे. तसेच विविध योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघितलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.